मित्र हो, 2025ची सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते आणि ती बातमी आहे वाल्मिक कराडला मोका अंतर्गत कारवाई होण्याचे अगदी साफ संकेत मिळालेले आहेत. वाल्मिक कराडला मोका लावण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे आणि यातून आता walmik karad सुटू शकणार नाही हे स्पष्ट झालेले आहे. walmik karad अटकल्यानंतर आणखी कोण कोण अटकणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आजचा दिवस जो आहे म्हणजे संक्रांतीचा दिवस जो आहे हा काहीसा बीड आणि मराठवाड्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरण्याची शक्यता आहे. याचं कारण काय, तर याचं कारण एक आहे, परळीमध्ये आता वाल्मिक कराडच्या आईने म्हणजे भागुबाई कराड यांनी परळी पोलीस ठाण्याच्या बाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या मुलावर कारवाई झालेली आहे ती राजकीय कारवाई आहे. पण हे संपूर्ण सगळं प्रकरण आता नेमकं सरकारच्या गळ्याची हड्डी होते की काय अशी एक चिन्ह निर्माण झालेली आहेत. काय आहे वाल्मिक कराडचं हे सगळं प्रकरण जे सरकारला खूपच जड जाऊ शकतं, या संदर्भात मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात यथाशक्ती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे केज न्यायालयातून आपल्या समोर येते आणि walmik karad हा जो मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून सध्या तुरुंगात आहे, त्याच्या बाबतीत ही बातमी येते. वाल्मिक कराडला मोका लागणार हे मी आपल्याला सांगितलं होतं, अनेकांचा त्यावर विश्वास नव्हता आपल्याकडे, म्हणून मी आपल्याला नेहमी म्हणतो की आपण एक गांभीर्यपूर्ण काम करणारे समूह आहोत आणि तुम्ही तितक्याच गंभीरतेने आम्हाला बघत असता. ज्या वेळेला आपण आपली कॉमेंट्स पाठवाल किंवा आपलं मत मांडाल त्याला एक गंभीरतेची जोड असू द्या आणि संसदीय भाषेची सांगड असू द्या, इतकंच माझं आपल्याला सांगणं आहे. walmik karad याच्याशी आपलं कोणतंही वैर नाही, पण आत्ता संतोष देशमुख या प्रकरणाच्या संदर्भात ज्या तपास यंत्रणा आहेत बघा, याच्यात जे 9 अधिकारी जे आहेत या SIT मधले ते बदलण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी घेतला, कारण हे 9 अधिकारी वाल्मिक कराडशी संबंधित होते, त्याचे मित्र होते, त्याचे हितचिंतक होते, त्यामुळे त्या 9 अधिकाऱ्यांना बदलण्याची पण गोष्ट घडलेली आहे. आता वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी किंवा त्याच्या समर्थनार्थ इथल्या पाण्याच्या टाकीवर, इथल्या टॉवरवर चढून काही त्याच्या समर्थकांनी आंदोलन केलं आणि आता या संपूर्ण प्रकरणामध्ये बघा टायर जाळण्याचे प्रकार तिथे सुरू झालेले आहेत, घोषणाबाजी सुरू झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरेश धस जे भाजपचे आमदार आहेत आणि संदीप क्षीरसागर हे देखील आमदार आहेत, यांच्या प्रतिमांना किंवा त्यांच्या छायाचित्रांना जोडे मारण्याचा कार्यक्रम आज तिथे एका बाजूला सुरू झाला आहे आणि बीडमध्ये आणि परळीमध्ये पूर्णपणे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा एक कलमी कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. याला आता राजकीय वळण देऊन सरकारला गुमराह करण्याचा, सरकारला काहीसं भांबावून टाकण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. पण सकल मराठा मोर्चावर किंवा त्यांच्या आंदोलनावर गोळीबाराच्या, माफ करा, लाठी हल्ल्याच्या सूचना देणारे जे गृहमंत्री आहेत devendra fadnavis, ते या संपूर्ण प्रकरणाकडे बोटचेप्या नजरेतून बघतायत का, बोटचेप्या भूमिकेतून बघतायत का, हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. एका बाजूला भागुबाई कराड यांचं आंदोलन सुरू आहे, दुसऱ्या बाजूला केज न्यायालयामध्ये walmik karad याच्यावरती मोका लावण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. walmik karad हा स्वतः 3 फोन वापरत होता. अर्थात हे 3 फोनचे जे सिम होते ते त्याच्या नावावर होते, पण जवळपास 9 ते 10 फोनचा वापर walmik karad करत असल्याची माहिती आपल्याला मिळते. आत्ता CI बघा, त्याचे जे 2 वकील आहेत, म्हणजे जर आपण पाहिलं वाल्मिक कराडचे जे स्वतःचे वकील आहेत ते आहेत ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे. त्यांनी सांगितलं की मोका लागलेला नाहीये, कारण ती जी मागणी आहे ती काही आज न्यायालयासमोर आलेली नाहीये. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, वाल्मिक कराडवर मोका अंतर्गत कारवाई करून या संपूर्ण प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून त्याला आता या शिक्षेलाही सामोरं जावं लागणार आहे. आणि जर त्या बघा त्याच्या जामिनासाठी आता प्रचंड प्रयत्न केले जात आहेत, कारण न्यायालयीन कोठडी जर त्याला मिळाली तर त्याच्या जामिनाचा मार्ग मोकळा होईल असं काही विधिज्ञांचं, काही जाणकारांचं म्हणणं आहे. पण वाल्मिक कराडची जवळपास काही हजारो कोटी रुपयांची मालमत्ता ही मराठवाडा, पुणे, नाशिक, गोवा, कर्नाटक या राज्यांसहित मध्य प्रदेश आणि विदेशात असल्याची शक्यता ही तपास यंत्रणांना वाटते. आणि त्यामुळे ही जी संपूर्ण मालमत्ता आहे, जवळपास 109 खाती ही वाल्मिक कराडची असल्याचं सांगितलं जात आहे. आता इतकी खाती खऱ्याखुऱ्या अर्थाने आहेत का, त्याचा तपास नेमका तपास यंत्रणा काय घेणार आहेत आणि हे जे संपूर्ण आंदोलन आहे हे आता राजकीय वाटेवर घेऊन जाण्याचा एक प्रयत्न सुरू झालेला आहे. मित्र हो, ज्या दिवशी ही घटना घडली त्यानंतर विधानसभेत गदारोळ झाल्यावर मोका अंतर्गतही यातल्या दोषींवर कारवाई केली जाईल असं devendra fadnavis म्हणाले होते. आणि आज जवळपास 36 दिवसांनी मोकाच्या जवळ walmik karad येऊन पोहोचलेला आहे. वाल्मिक कराडला मोका लावण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि आत्ता जर त्याला मोका लागला तर walmik karad याच्या बरोबरीने त्याचे जे कोणी आका आहेत ते आता राजकीय जे काही आका आहेत ते म्हणा, प्रशासकीय आका आहेत ते म्हणा, कारण walmik karad हा एकटा जरी मोहरा असला तरी या संपूर्ण भ्रष्टाचाराची आणि बीड परळीमधल्या मराठवाड्यातल्या गुन्हेगारीची एक खूप मोठी संघटित टोळी आहे का, जी राजकारण्यांच्या मांदियाळीमध्ये आणि राजकारण्यांच्या गर्दीत असते आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याही गर्दीत असते असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती बिघडलेली आहे. आणि त्यामुळे वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत, ज्यांनी 31 तारखेला CIDच्या कार्यालयाबाहेर येऊन दंगा करण्याचा, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला होता, आता तेच लोक किंवा तसेच काही लोक परळीमध्ये सुद्धा राजकीय कल्ला दंगा करण्याचा प्रयत्न करतायत. फडणवीसांचे पोलीस वाल्मिक कराडला लागलेल्या मोक्यानंतर या सगळ्या बदमाश गुंडांना ठीक करू शकणार की अशीच बोटचेपी भूमिका घेणार, हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण कारवाईबद्दल काय वाटतंय आणि भागुबाई कराड ज्या वाल्मिक कराडच्या मातोश्री आहेत त्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि तिथे जी काही स्टंटबाजी सुरू आहे याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया पाठवा आणि वाल्मिक कराड याच्या मोकाबद्दल आपल्याला काय वाटतंय तेही आपण कळवा. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण एका बाजूला वातावरणात प्रदूषण निर्माण झालंय आणि दुसऱ्या बाजूला समाजात आणि राजकारणामध्येही कमालीचे प्रदूषणाची मात्रा वाढलेली आहे. अशा दिवसांमध्ये स्वतःची काळजी घेणं हे आपल्याच हाती आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी तर घ्याच, पण त्याचबरोबरीने टाईम महाराष्ट्र बरोबर आपण कनेक्ट राहा. धन्यवाद.